नऊ ऑगस्ट रोजी साजरा होणाऱ्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त अकोले तालुक्यात मोठ्या उत्साहात आणि भव्य स्वरूपात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा तालुका आदिवासी बहुल तालुका असल्याने दरवर्षीप्रमाणे यंदाही कार्यक्रमाला राजकीय आणि सामाजिक रंग प्राप्त झाला आहे. यंदा या कार्यक्रमास राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः उपस्थित राहणार आहेत. मात्र त्यांच्या संभाव्य दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचा अंतर्गत संघर्ष उफाळून आलाय. मारुती मेंगाळ विरुद्ध बाजीराव दराडे, आरोपांच्या फैरी. या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या संदर्भात ठाकर समाजाचे नेते मारुती मेंगाळ आणि शिवसेना शिंदे गटाचे संपर्कप्रमुख बाजीराव दराडे यांच्यामध्ये सध्या वर्चस्ववादाची तीव्र चढाओढ सुरू आहे. बाजीराव दराडे यांनी मारुती मेंगाळ यांच्यावर खोटी यादी सादर करून पक्षप्रवेशावेळी बनवेगिरी केल्याचा थेट आरोप करत दावा केला की, मारुती मेंगाळ यांनी पक्षात प्रवेश करताना जे कार्यकर्ते सोबत दाखवले ती यादी खोटी आहे. त्या कार्यकर्त्यांचा पक्षाशी प्रत्यक्ष संबंध नाही. मेंगाळ यांचा पलटवार, षडयंत्राचा आरोप.
चार महिन्यापूर्वी आमचा पक्षप्रवेश झाला, तो आमच्या मतदारसंघातील मायबाप जनतेनं पण पाहिला आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं सुद्धा तो बघितला. आमचा पक्षप्रवेश स्वतः शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये तो त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये फार काही तथ्य आहे आम्हाला असा असं वाटत नाही. परंतु आमच्यातीलच एका नेत्यानं पक्षातल्या का बाबा असं दाखवण्याचा प्रयत्न केला का बाबा यांनी जे काही पक्षप्रवेश केले हे सगळे बोगस आहे, बोगस लोकांची नावं टाकली, ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला ती लोकं वेगळी आणि ही सगळी लोकं वेगळी होती, असं काहीतरी दाखवण्याचा एक बालिशपणा मला वाटतं ह्या निमित्ताने त्यांनी करायचा प्रयत्न केला आहे. खरं तर ती काय सत्यता आहे ती मी तुम्हाला एका मिनिटात सांगणार आहे, पण त्याच्या मागची पार्श्वभूमी मी तुम्हाला या निमित्तानं सांगायचा प्रयत्न करतो. का आमच्यावर जी लोकं आली होती ती अख्ख्या महाराष्ट्रानं बघितली. आमच्या लोक आमच्यावर ज्या लोकांनी प्रवेश केला त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रसारमाध्यमांमध्ये ती नावं छापून आली. ज्यांचे प्रवेश झाले त्यांचीच नावं छापून आली, ज्यांचे प्रवेश झाले नाही त्यांनी त्याच्या ठिकाणी काही प प्रवेश केला नाही. परंतु शिंदे साहेब इथे येत आहे, मला विचारलं नाही म्हणून मला काहीतरी कुरापती करायची आहे, असा एक तो कुरापती करण्याचा प्रयत्न त्यांच्या निमित्तानं खरं तर होतोय. मी स्पष्ट आज या निमित्तानं आपल्या माध्यमांसमोर या ठिकाणी सांगतो का चार महिन्यापूर्वी आमचा जो काही पक्षप्रवेश होत होता त्याच्यामध्ये आमची सर्वांची एक आट होती का बाबा आम्ही सर्वजण येतोय, परंतु ह्या ह्या व्यक्तीला आपण बाहेर काढलं पाहिजे का त्याची कारणं वेगवेगळी आहेत. पक्ष संघटनेमध्ये पक्षवाढीसाठी अडचणी येत आहे, त्यांची जी काय वावरण्याची पद्धत आहे ती चुकीची आहे. नुसतं अकोले तालुक्यातूनच विरोध होतोय अशातला काय भाग नाही, तर नगर जिल्ह्यामध्ये दक्षिण आणि उत्तर या दोन्ही भागांमध्ये त्यांच्याबद्दल जे काही प्रमुख पदाधिकारी, मग शिवसेनेचे दोन्ही जिल्हा प्रमुख असतील, शिवसेनेचे दोन्ही विद्यमान प्रतिनिधी लोकप्रतिनिधी असतील, बाकी संघटनेचे काही प्रतिनिधी, या सगळ्यांचा विरोध होता आणि म्हणून त्यांना त्या संपर्क प्रमुख पदापासून थोडंसं दूर ठेवलं आहे, त्यांना याच्यामध्ये काय फार काही इन्व्हॉल्व करून घेतलेलं नाही. आणि म्हणून आम्ही जो काही नियोजन केले की बाबा मला विचारलं नाही, मला विश्वासात घेत नाही, आणि म्हणून त्याने या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी प्रसारमाध्यमांना जी यादी आमच्या पक्षप्रवेशाची दिली ती यादी मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. माझ्याकडे जी काही यादी उपलब्ध आहे तीच यादी मला वाटतं आपल्या सगळ्यांना ती यादी मिळाली असेल. याच्यावर माझं नाव दिसतंय, म्हणजे माझं लेटर पॅड आहे, याच्यावर जी काही नाव आहे त्याच्या बाजूला शेवटचे एक पेज आहे, त्या पेजवर माझी सहीसुद्धा त्याच्यावर नाही आहे. तुम्हाला जे काही पत्र मिळालं असेल ते पत्र तेच आहे आणि हे ते तेच पत्र आहे. आणि म्हणून मार्केटमध्ये ह्या सगळ्या सुविधा आपण पाहतो. उद्या मी एखाद्या कार्यालयात माझ्या लेटर पॅडवर जर निवेदन जर दिलं तर त्याचा हुबेहूब एखादं लेटर पॅड तयार होऊ शकतं, त्याच्यावर नावं त्यांच्या मनानं प्रिंट होऊ शकतात, पण त्याच्यावर सही माझी घेता येणार नाही. आणि त्याचं ही बारकावे आम्ही आज या ठिकाणी काढून ठेवलेलं आहे. ज्या लोकांनी प्रवेश केला ती आजही आमच्याबरोबर आहे. ज्या लोकांच्या बाईट त्यांनी तयार केला त्यांची नावं कोणी टाकली, कुठून आली, त्याच्यात असे पण काही नावं सापडले का आमच्याकडे ते आमच्या कॉन्टॅक्टमध्ये पण ती नावं नव्हती. आणि म्हणून चुकीची काय जर दिशाभूल करायची, स्वतः शिंदे साहेब इथे येत आहे त्यांना विरोध करायचा, मला वाटतं ही गोष्ट काय पक्ष म्हणून शोभनीय नाही. आणि म्हणून आम्ही सगळी परिस्थिती की बाबा पक्षातच राहून पक्षाची बदनामी करायची, पक्षातच राहून पक्षाच्या मुख्य नेत्याला विरोध करायचा, हे कितपत योग्य असेल. आणि म्हणून ही सगळी तक्रार आम्ही त्याबाबतची वरिष्ठांकडे केलेली आहे. वरिष्ठ त्याच्याबद्दल योग्य तो निर्णय घेतील. राहिला दुसरा गोष्ट का जे लोक बोलायला लावली, ज्या लोकांची बाईट तयार केले, हे काल त्यांचा बुरखा आपण बघितला का हे कोणी तयार केलं होतं. शेवटी तो माणूस बोलला का बाबा त्यांचे प्रवेश नव्हते, त्यांची ना नावं कशाला घेतली. तर आम्ही हे सांगतो का आम्ही आता आलो चार महिन्यापूर्वी, चार महिन्यानंतर नंतर या तालुक्यामध्ये शिवसेनेचं संघटन उभं केलं आम्ही, तालुका कार्यकारिणी झाली, सात उपतालुका प्रमुख झाले, गटप्रमुख झाले, गणप्रमुख झाले, बूथप्रमुख, या सगळ्या गोष्टींची रचना आम्ही करून ठेवली. परंतु पाच सहा वर्ष तुम्ही त्या पक्षामध्ये होते, त्याच्यानंतर तुम्ही पाच सहा वर्षामध्ये काय केलं? एक सुद्धा माणूस तुम्हाला पक्षामध्ये घेता आला नाही. जी लोक शिंदे साहेबांवर प्रेम करत होते तुमच्या चुकीच्या गोष्टींमुळे ते पक्षातून बाहेर गेली. या लोकांचा आम्ही प्रवेश जर समजा नाही केला तर तुम्ही पण पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्यांचे व्हिडिओ तयार करून चुकीचा मेसेज देण्यापेक्षा स्वतः ह्या लोकांचे प्रवेश जर केले असते पक्षात तर स्वतःची कॉलर तयार झाली असती, आज ही वेळ तुमच्या आली नसती. आणि म्हणून असं चुकीचं पसरून काहीतरी दिशाभूल करायची. आणि शिंदे साहेब शिंदे साहेब आहेत, काही लोक आम्हाला म्हणत होते तुम्ही शिंदे साहेबांची फसवणूक केली, अहो शिंदे साहेब शिंदे साहेब आहेत, एका रात्री सरकार बनवलेला तो माणूस आहे, त्यांना या गोष्टी नवीन नाही आहेत. आणि म्हणून आमच्या दृष्टीनं हा काय दखलपात्र विषय नाही, याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं तथ्य नाही. ह्या लेटर पॅडवर माझी सही नाही, ह्या लेटर पॅडवर मा कधी प्रवेश केला त्याची तारीखसुद्धा नाही.
आणि म्हणून जे काही आरोप करतात ते अत्यंत बिनबुडाचे, फक्त स्वार्थापोटी मला विचारलं नाही म्हणून या गोष्टींसाठी त्यांना हा सगळा अट्टहास केलेला आहे. नको त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न या दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून होतो. ही गोष्ट पक्षाच्या दृष्टीनं योग्य नाही. आम्ही सुद्धा शिवसेनेचे पदाधिकारी आहोत. मी आम्हाला जे काय मांडायचं, काल शिर्डीला शिवसेनेचे सचिव आदरणीय रेपाळी साहेब त्या आढावा बैठकीसाठी आले होते, त्यांच्याकडे आम्ही आमच्या मतदारसंघातले पदाधिकारी आम्ही जाऊन काय मांडायचं होतं आम्ही ते मांडले. आजही मुंबईमध्ये पक्षाची एक महत्त्वाची बैठक चालू आहे. स्वतः शिक्षण मंत्री आदरणीय दादा भुसे साहेब ती बैठक घेत आहे. त्या बैठकीमध्ये सुद्धा हा विषय चर्चेला आलेला आहे की बाबा असं असं तिथं झालेलं काय सत्यता आहे. आम्ही आमच्या पद्धतीने आमची बाजू मांडलेली आहे. मला एवढंच म्हणायचं आहे का पक्षात राहून पक्षाची बदनामी करणं हे योग्य नाही आणि त्याचं उत्तर, त्याचं जे काय फलित असेल ते दोन दिवसानंतर त्यांना ते मिळून जाईल.
मारुती मेंगाळ आणि बाजीराव दराडे वर्चस्वाची लढाई सुरू होताना दिसते का शिवसेनेमध्ये?
काय
मेंगाळ आणि बाजीराव दराडे यांच्यामध्ये वर्चस्वाची लढाई सुरू होताना दिसते.
अकोले तालुक्यामध्ये
असं अजिबात नाही आहे. त्यांचे नाम ते व्यक् व्यक्तिगत मैत्रीचे संबंध आहेत, परंतु पक्ष म्हणून हा कार्यक्रम म्हणून बाजीराव दराडे यांचा ह्या कार्यक्रमाशी काही संबंध नाही.
पण वर्चस्व सिद्ध होतंय,
कशाचं
ते त्यांचं वर्चस्व सिद्ध करायला बघताय. तुम्ही संघटन वाढवून ते वर्चस्व सिद्ध करण्याचे.
वर्चस्व सिद्ध करायचं होतं तर पाच सहा वर्षापूर्वीपासून ते पक्षात होते, त्यांनी संघटन उभं करायला पाहिजे होतं, पक्ष वाढवायला पाहिजे होता. आज ही जी काही सगळी लोकं दिसत आहे ही सगळे पक्षाचे प्रमुख लोक आहेत आणि म्हणून वर्चस्व करायचंच होतं तर पक्ष वाढवून दाखवायचा होता. पक्षात माणसं येऊ नये, पक्षात विरोध करायचा, याला वर्चस्व म्हणत नाही.
आता या सगळ्या बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतरही एकनाथ शिंदेचा दौरा कन्फर्म आहे. हा दौरा होऊ नये किंवा ते येऊ नये यासाठी हा सगळा अट्टहास तुमच्या.
शिंदे साहेब अकोल्यात येऊ नये, आदिवासी बांधवांच्या उत्सवात सहभागी होऊ नये, आदिवासींच्या प्रश्नावर ते बोलू नये, आदिवासी समाजाचे प्रश्न सुटू नये म्हणून हा अट्टहास विरोधकांकडून नाही तर आपल्याच पक्षातून एका पदाधिकाऱ्यांकडून होतो. ही अत्यंत दुर्दैव दुर्दैवाची बाब आहे. त्यांनी जे काय केलंय त्याचं उत्तर त्यांना जे काय द्यायचं ते दोन तीन दिवसामध्ये त्यांना त्या गोष्टीचं फलित मिळेल. शिवसेनामध्ये शिवसेना पक्षामध्ये असं चालत नाही. शिस्त शिस्त असते. त्याचं ज्या काय गोष्टी त्यांच्याकडून ज्या काय झाल्या आहेत आम्ही वरिष्ठांकडे तो निरोप दिलेला आहे की बाबा असं असं होतंय, तुम्ही समज द्या, बाकीच्या गोष्टी करा. एकदा त्यांना समज दिली होती. पक्षाचे सचिव आदरणीय संजयजी मोरे साहेबांनी आमच्यासमोर फोन केला होता का नगर जिल्ह्यामध्ये तुमच्याबद्दल काही तक्रारी आहे पदाधिकाऱ्यांमध्ये, तुम्ही थोडंसं थांबून घ्या, साहेबांचा आदेश आहे का बाबा तुम्ही काय ढवळाढवळ करू नका. त्याच्यानंतर स्वतः शिंदे साहेबच येऊ नये, आपल्या नेत्याला आव्हान, आपल्या नेत्याला विरोध यांच्याकडून होत असेल तर मला वाटतं ही अत्यंत लाजीरवाण्याची गोष्ट आहे.
तुम्ही जे म्हणतायत की ती यादी डुप्लिकेट आहे, बनावट लेटर वापरलं गेलं आहे, तर मग या संदर्भात तुम्ही कायदेशीर कारवाई करणार का? तुमचा
करू ना. आमचा सध्या आमच्या दृष्टीनं नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम सक्सेस करणं, तो कार्यक्रम झाल्यानंतर या सगळ्या प्रश्नांना उत्तर द्यायला आम्ही सर्वजण बांधील आहोत. जे जे काय करता येईल ते आम्ही सर्वजण करायचं आमचं सगळ्यांचं मानस आहे.
दराडे यांच्या आरोपांना मारुती मेंघाळ यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले, मी जेव्हा पक्षात प्रवेश केला तेव्हा माझ्यासोबत मोठ्या संख्येने कार्यकर्ते होते आणि ते आजही माझ्यासोबत आहेत. दराडे यांनी केलेले आरोप खोटे आणि बदनामी करणारे आहेत. मी कोणतीही बनवेगिरी केलेली नाही. उपमुख्यमंत्र्यांचा अकोले दौरा रद्द व्हावा यासाठीच ही सगळी कुडघोरी सुरू आहे. बाजीराव दराडे यांनी आणखी स्पष्ट करताना सांगितले, शिवसेनेने उठाव केला तेव्हा आम्ही एकनाथ शिंदेंच्या सोबत उभे राहिलो. अकोले तालुक्यात आम्ही अनेक ग्रामपंचायत निवडणुका जिंकून संघटना वाढवली. मारुती मेंघाळ यांनी केवळ चार महिन्यांपूर्वी प्रवेश केला आहे. त्यांचं पक्ष संघटनेत कोणतंही योगदान नाही. त्यांच्या नावाचा वापर करून काहीजण ठेके मिळवण्यासाठी शर्यतीत उतरले आहेत. हे पक्षासाठी अपायकारक आहे. मी पक्षश्रेष्ठींना सर्व माहिती दिलेली आहे आणि पक्ष काय निर्णय घेणार याकडे आमचं लक्ष असल्याचं दराडे यांनी म्हटले.
हा मारुती मेंगाळ एवढा कमर्शियल आहे, एवढा कमर्शियल आहे की तुम्ही त्याची पार्श्वभूमी न बघता, तुमच्या आपल्या खालच्या लोकांनी त्याची पार्श्वभूमी न बघता, आम्हाला जर त्यावेळेस माहिती झालं असतं की मारुती मेंगाळ प्रवेश करतो, पण त्याने रात्रीत प्रवेश केला, कोणाला कळून दिला नाही. शेवटी प्रवेश ठरल्यानंतर कोणाचा विरोध करायचा नसतो त्या गोष्टीला, ते झालं. आणि त्याच्यानंतर जी यादी आली त्याच्यावरती आम्ही स्पष्टीकरण दिलं की स्पष्टीकरण याच्यासाठी दिलं की उद्या पक्षाची बदनामी व्हायला नको. आम्ही वारंवार ह्या पंधरा दिवसामध्ये आमच्या सगळ्या वरिष्ठांना कळवलं आहे की साहेब पक्षाची बदनामी होईल, हा मारुती मेंगाळ कोणाचाच झाला नाही, हा पक्षाचा कधी होणार नाही. परंतु मारुती मेंगाळ मागे पुढं करण्यासाठी, त्याला प्रमोट करण्यासाठी जी तालुक्यातील काही जी ठेकेदार मंडळी आहे त्यांनी हा एक विडा उचललेला आहे. त्यांना वेग वेगळ्या पद्धतीनं व्यवसाय करायचा आहे आणि म्हणून व्यवसायासाठी मारुती मेंगाळचा जर उपयोग होणार असेल तर पक्ष वाढणार कुठं आहे? हेच आम्हाला आम्ही जीव तोडून सांगतोय पक्षाच्या सगळ्या वरिष्ठांना की आमच्या मुख्य नेत्यांना तुम्ही फसू नका. आणि म्हणून शिंदे साहेब त्यांनी जे काय आरोप केले की शिंदे साहेब तालुक्यात येत आहे म्हणून विरोध करतोय, अरे जिथं तीन वर्ष आम्ही रक्ताचं पाणी केलं, आम्ही शिवसेना वाढवली आणि आम्ही शिंदे साहेबांना विरोध करू, अरे पण तू कोण मारुती मेंगाळ? आणि म्हणून आम्हाला सांगायचं आहे की आमचं शिंदे साहेबांना तालुक्यात येणार असेल तर आमचं स्वागत आहे, परंतु अशा पद्धतीनं एक समाज म्हणून पक्ष नसतो, सगळ्यांना एकत्रित घेऊन आपल्याला पक्षाची बांधणी करायला लागते. म्हणून सर्व धर्म समभावाच्या भावनेने आम्ही काम करतोय. आम्ही ज्यावेळी त्याला सभापती बनवताना आम्ही हा विचार केला नाही की हा कोणत्या समाजाचा आहे, आणि परंतु जो बोलतोय तुम्ही बघा त्याचा ओरमटपणा, मी नसल केला सरपंचाने प्रवेश तर आपण दुसरे सरपंच बनू. अरे तुम्हाला तालुक्यामध्ये तुमच्या मागे आहे कोण?
तुम्ही पक्षामध्ये आले म्हणून तुम्हाला आयडेंटिटी लावायला तुम्ही पक्षामध्ये आले, तुम्ही धंदे करायला आले, तुमच्या मागं फिरणाऱ्या लोकांचे काय धंदे आहे हे पक्षाला सुद्धा सांगणार आहे. म्हणून एकदम प्लेन भावनेने आम्ही सांगतोय की मा एकनाथ शिंदे साहेब तालुक्यामध्ये येणार असेल तर आमची आम्ही त्यांचं स्वागत करतोय. आम्ही कुठेही विरोध केला नाही, परंतु ज्या पद्धतीनं ही जी रचना चालली, आज जुने जाणते आम्ही इथं शिवदूत केले, संघटनेचे सगळे पदाधिकारी, उपजिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, ही सगळी जुनी लोकं अलिप्त आहे. मारुती मेंगाळ आणि त्याच्याबरोबर एक दोन चार लोकं जाऊन ज्यांना पक्षामध्ये कोणत्या पक्षाचं आजपर्यंत आयडेंटिटी नाही त्या लोकांना तुम्ही घेऊन पक्ष वाढवताय. अरे आम्ही पंधरा पंधरा वर्ष जिल्हा परिषदेमध्ये काम केलं आहे, तालुक्यामध्ये काम केलं आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं जो मारुती मेंगाळ आणि पक्षाची ब खोटेपणा, पक्षाला फसवण्याचं काम चालू आहे, हे वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करत आहे. आणि म्हणून हे खोटं आहे, हे सगळा तालुका सांगतो हे खोटं आहे आणि म्हणून हे पक्षश्रेष्ठींक पोहोचवलं आहे आम्ही. पक्षश्रेष्ठीनं त्याच्यावर योग्य निर्णय घेतला पाहिजे. आणि तो बोलतो की आम्हाला पक्षातून काढून टाकले, मला हरकत नाही, मला जर शिंदे साहेबांनी पक्षातून काढून टाकलं असं असेल तर मी थांबायला तयार आहे, हरकत नाही.
दरवर्षी होणाऱ्या आदिवासी दिनाच्या निमित्ताने यंदा शिवसेना शिंदे गटात राजकीय चढाओढ दिसत आहे. एकीकडे कार्यक्रमाची तयारी सुरू आहे तर दुसरीकडे अंतर्गत कुरघोडीमुळे शिवसेना शिंदे पक्षातील गटतट समोर येत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अकोलेत उपस्थित राहणार का की पक्षांतर्गत संघर्षामुळे काही बदल होणार, हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. प्रतिनिधी कैलास विखे, MY NEWS, Akole.